नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. महत्वाची एक बातमी आपल्याला शेअर करायची होती. खोपोली नगरपालिकेच्या संदर्भातली बातमी आहे. खोपोली नगरपालिकेच्या संदर्भात शिवसेनेचा उमेदवार कुलदीपक शेंडे यांचा येत्या शनिवारी किंवा सोमवारी अर्ज दाखल होतोय. दरम्यान अतिशय सगळ्यांच्या नजरा ज्या लागल्या होत्या त्या सुनील पाटील आणि मसरूकर, मंगेश जळवी ही तीन नावं चर्चेत होती, परंतु राष्ट्रवादीकडून अखेर उमेदवारीची घोषणा झालेली आहे. भले ते तुम्ही अधिकृत समजा, अनधिकृत समजा, काय समजा समजा, सुनील पाटील यांच्या नावावर सुनील तटकरे, सुधाकर शेठ घारे वरिष्ठ पातळीवर ह्या नावावर शिक्कामोर्तब झालेलं आहे अशी खात्रीशीर माहिती आहे. आता या सुनील पाटील यांच्या नावामध्ये बदल होणार नाहीये. सुनील पाटील आज सकाळपासून मोठ्या उत्साहात अगदी स्माईल देऊन खोपोली शहरात फिरताना दिसतात. माझं या संदर्भात बोलणं देखील झालेलं आहे आणि वरिष्ठ पातळीवरून आज संध्याकाळी पत्रकार परिषद ती सुद्धा खोपोलीमध्ये घेण्यात येण्याची अशी दाट शक्यता आहे. आज ना घेतली तर उद्या मात्र घेण्यात येईल, परंतु खोपोलीमध्ये पत्रकार परिषद होईल आणि सुनील पाटील यांच्यासह नगरसेवक यांची देखील नावं जाहीर होण्याची शक्यता आहे. सुनील पाटील यांचं नाव फायनल झालेलं आहे, निश्चित झालेलं आहे, त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. फक्त अधिकृत घोषणा राष्ट्रवादी या पक्षाकडून होण्याची फक्त एवढंच फक्त काम शिल्लक उरलेलं आहे. ती घोषणा कोणत्या क्षणी होण्याची दाट शक्यता आता निर्माण झाली आहे. सुनील पाटील हा खोपोलीचा चेहरा आता राष्ट्रवादीने जवळजवळ जाहीर केलेला आहे, डिक्लेअर केलेला आहे, समोर आणलेला आहे. सुनील पाटील आणि कुलदीपक शेंडे अशी ही लढत होण्याची दाट शक्यता आहे. आमदार मंगेश थोरवे आणि सुधाकर शेठ घारे असा हे दोन दिग्गज नेते यांची आता प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. कुलदीपक शेंडे हे आमदाराकडून समोर आले आहेत आणि आता सुनील पाटील हे सुधाकर शेठ घारे यांच्याकडून समोर येतील. अशी तगडी लढत, हाय व्होल्टेज अशी ही लढत होण्याची लढत होणारच आहे. शक्यता काय म्हणताय, अगदी मोठी लढत ही तगडी लढत होऊ शकते. दोन्ही दिग्गज आहेत, शेंडे घराणं इकडं पाटील घराणं, अशी मोठी लढत आहे. दोन्ही पक्षांची ताकद मोठी आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेनेसोबत गेलेली आहे आणि इकडे शेतकरी कामगार पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, बाकी सगळे हे सगळे आता राष्ट्रवादीसोबत एकत्र आलेले आहेत. एकीकडे इंडिया आघाडी, राष्ट्रवादी आणि पलीकडे शिवसेना भाजप अशी तगडा सामना आगामी काही दिवसात आपल्याला बघायला मिळणार आहे 17 तारखेनंतर. परंतु सुनील पाटील यांची उमेदवारी फायनल झालेली आहे, त्यांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे. अतिशय महत्वाची माहिती आहे, खोपडीकरांना माहिती असावी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी सुनील पाटील यांना डिक्लेअर झालेली आहे. फक्त अधिकृत घोषणा कोणत्या क्षणी आज संध्याकाळी पत्रकार परिषदेत ती घोषणा होईल. खोपोलीत नसेल तर उद्या होईल, परंतु कोणत्या ते नाव आता जाहीर झालेलं आहे. त्याच्यामुळे जे इच्छुक होते मसरूकर असतील, मंगेश जवळ असतील, यांची नावं मागे पडलेली आहेत. त्यांना आता खाली लढण्याची संधी मिळू शकते. परंतु सुनील पाटील हा खोपोलीकरांसाठी राष्ट्रवादीने आणलेला चेहरा आहे. सुनील पाटील हे माजी नगराध्यक्ष आहेत, तगडा चेहरा आहे, त्यांना मोठा दांडगा अभ्यास देखील आहे आणि तो रस्त्यावरचा माणूस आहे, एवढा मात्र खरं आहे. त्यामुळे सुनील पाटील जर तर कोणी आज खोपोलीकर सुनील पाटीलना भेटले असतील तर त्या माणसाचा आता चेहरा, बॉडी लँग्वेज तुम्हाला नेमकं समजून येईल आणि हे नाव निश्चित झालेलं आहे. आता मी फक्त सांगतोय, परंतु अधिकृत घोषणा राष्ट्रवादीकडून कुठल्या क्षणी पत्रकार परिषद किंवा कुठल्याही ट्विट करून किंवा सुधाकर शेठ घारे यांच्या मार्फत ते नाव जाहीर होऊ शकतं. सुनील पाटील, तुम्हाला शुभेच्छा आहेत. चांगली लढत आपली होणार आहे आणि आगामी काळात आपण सगळे एकत्र भेटूच या. परंतु खोपोलीकरांना आता सुनील पाटील, कुलदीपक शेंडे असा यांच्या दोघांमधून चॉईस मिळणार आहे. तुम्ही चॉईस करू शकता. शेंडे आहेत, पाटील आहेत, तुम्हाला ज्याला मत द्यायचे ते तुम्ही देऊ शकता. दोन तगडे उमेदवार आहेत. विकासाच्या मुद्द्यावर दोघे निवडणूक सामोरे जाणार आहेत. तो चॉईस तुमचा आहे. तुम्हाला कोण आवडतं अगदी कमेंटमध्ये सांगा आणि सुनील पाटील यांना आपण शुभेच्छा देऊया. जसा कुलदीपक शेंडे यांना शुभेच्छा दिल्या होता, त्याच धर्तीवर आज देखील सुनील पाटील यांना आपल्याकडून शुभेच्छा आहेत.